मला आम्हाला सवय आहे.
इथे प्रसादाचा शिरा बनवत आहेत.
त्या ताई ऐकलं काय? हो ताई, मनुका पण आहेत हवे तर.
बार काकी एवढंच आहे,
हवा येते का?
हो.
अजून नाही बस होतो ना एवढे.
पाहिजे का?
नको मनुके दे, मनुके नंतर टाकू.
कापाय लागतील.
केळी दूध पाणी कसं काय, दूधच टाकणार आहेत ना
दूध हाय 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 दूध हाय हाय.
हे बघ, हे मनुका आहे.
नंतर शेवटला दूध. हा एवढाच आहे.
अगं आणली
दूध एवढं
प्रसादाचा शिरा सव्वा किलो ना काकी?
परत आणले.
सव्वा किलो.
आणि हे पाठीमागे घेतलं त्या आणि
होईल ना पण
सगळे ड्रायफ्रूट तुपामध्ये फ्राय करायचे ना?
सुट्ट आणलेलं
दूध आहे हा तिथे तो भरून.
आणि नंतर परत पाठी
गरम पाणी नाही ना लागणार? दूध ना फक्त?
दुधात जर केलं तर दूधच पाहिजे, पण आपल्याला तूप जरा कमी पडेल, गरम पाणी टाकून.
अच्छा, गरम पाणी ना. मग गरम पाणी करायला ठेवायचं का? अच्छा.
लागणार असेल पोरांना सारखा सारखा वेळ काय
मी एकदा सांगितलं आता दोन लिटर मी दूध पाहिलंय.
मी पाच पिशव्या सांगितलं त्यांना, पण मी बोलते ठीक नाही आणायला.
हा प्रसादीला दूध दोन लिटर मी आणायला सांगितलं.
काकी
मला चमचा दे ना,
चमचा हवाय?
मग आवाज पण येत नाही काय.
चमचा चमचा चमचा
मोठा चमचा दे आणि प्लेट पण दे.
आणि डिश दे.
त्याला चटका नको.
हां बघा, हात सांभाळ, खूप लहान आहे तो. दे. हे.
का हो बारीक करू अजून? करपलं नाही ना?
नाही तर आता तो भाजावा लागेल ना.
थोडं लालसर दिसायलाच पाहिजे.
हम्म. मनुके नंतर टाक ना.
मनुके आणि केळ.
बेबी ताई आलेले का हो?
येईल आता, येणार आहे.
नाही, होळीला पण नव्हते आलं ना?
होळीला काय झालं, तिला कामाला पण जायचं होतं आणि
हा काकी अजून आहे हो. होईल होईल.
हम्म. काय हवंय तुला? कपडा हवाय का?
कापड हो, मग हात लावला तर दोन बोट.
थांब.
काकी असते गरम झाले.
हे घे हे घे.
हा घे.
हम्म. हवा नाही ना लागत आहे त्याला?
नाही नाही, त्या बसल्यात ना अडकून.
हम्म.
द्या टाकू चमचा बारका पण द्यायला, कारण काय नुसतं वरचं आता बघा.
हा ठेव ना तिकडे. हम्म.
नको, बेसनमध्ये टाका पाहिजे, वरचं पाणी येईल नुसतं.
काळा दिसतो केळ्यावर.
हं?
काळा दिसतो.
बघा बघा बघा, म्हणजे मी पण बिंदास वापरते म्हणून
टाक सगळे सगळे.
काय पण काय अंदाज करून घ्या, मी नाही विचार करत.
इथे आपला रवा चांगला भाजतोय, लालसर भाजायचा
बारीक गॅसवर.
बारीक गॅसवर.
हा बारक्यामध्ये दूध टाकायला वेगळा.
हां तेच.
बाकीचं नंतर मग पाणी टाकू.
नाही तर काय काय लोक काय करतात, अर्धा किलो टाकायचा
पाणी नाही, दूध टाकायचं.
हां
आणि मग त्याच्यातलं त्याच्यात करायचं.
काकी तू त्याचं म्हणजे पटकन तापेल, म्हणजे केळी चव चांगली येते ना, फुगणार ना भरपूर,
हां केळी टाकलं ना.
दोन तीन जरी असतील, आणखीन दोन तीन
फुगणार भरपूर. हा
हां फुगेल, लागेल अजून केळं.
दोन तीन आणखी पाहिजे होते.
आत्याला विचार ना, हाय का केळं? केळं हाय अजून?
नाही, केळी ठेवलेली
जाऊ दे, जाऊ दे.
खात घेऊन सगळ्यांनी.
आता बाजार नाही करायचं, जाऊ दे. नाही
हा उपवास होते ना बाकीच्यांना.
नाही, उपासांचा वेगळा होता आणि मी इथं ठेवलेली चार केळी.
ते बाजूला नाही केलं
दूध टाकले त्याच्यात, चांगला रवा भाजलाय.
काकी बघा,
पूर्ण. आणखी आहे नको.
ते साय पण टाकतो. साय नको साय
नको ना,
हे दूध आहे
कच्चा आहे. एक पिशवी आहे ती कच्ची आहे.
तापवलं नाही.
नाही मी ओतला तरी याच्यामध्ये ते आता आणलं.
चालेल कसं.
साखर.
साखर हां
तो गेला तरी चालेल, काय हरकत नाही.
टाक साखर.
पूर्ण टाक, पूर्ण टाकू ना सगळी का हो भाजलं?
साखर टाकली आता.
हम्म, तर नाही ते उडाल ना पटकन.
चटका लागला. चमचा पण लहान आहे ना, तो मोठा हवाय चमचा.
थांबा थांबा, दे इकडे कपडा कमी आलो
हा
हा तू हलव जरा.
नाही असू त्यांना बसल्यात ना जरा,
हां
हा तेच थांबतंय ना बरोबर.
पण हाय हलवायचं ते पूर्ण आता झालाय, फुगेल तो झाकण ठेवल्यावर आता.
हम्म.
वेलची पावडर टाकूया ना आता.
दूध कमी पडले मला असं वाटतं ना.
हम्म हो हो ठीक आहे, पण होईल तो.
दूध पण पाहिजे होतं, तूप पण पाहिजे होतं. जाऊ दे, चालेल काय
तूप पण कमी पडलं आणि असू दे, होईल तो.
हम्म. साखरेने पण हे होईल ना तो.
वितळेल ना.
सत्यनारायणचा प्रसाद आहे ना, होईल.
हम्म.
सत्यनारायणला आधीच हात
टाकले मनुके टाकले. आता चांगला त्याला हलवून घे.
दे काकी दे, मी आलो तर द्या तुम्ही.
टाक सगळे,
त्यात वेलची पावडर
सगळे टाक.
आहे अजून टाकू का?
टाक थोडी
टाक टाक अजून थोडी टाक.
थोडी.
बघा काकी,
हा, बस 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 बस.
मी तर जास्त टाकते, मी नाही विचार नाही, म्हणजे करायचं तर व्यवस्थित, नाही तर
<laughs> हम्म. चला आता आपला प्रसादाचा शिरा तयार आहे ना.
भटजीने मागितला तरी आपल्याला
द्यायचा.
थांबा मामी.
हा झाला झाला आपला प्रसादाचा शिरा. आता पूजा झाली, जेवून झालंय सगळ्यांचं. आणि बघा आता आम्ही वरती टॅरिसवर आलोय. खूप छान आहे, दाखवते. छान आहे, खूप हवा मस्त सुटले. अजून काम बाकी आहे बिल्डिंगचं.
थोडे दिवस हे आहेत स्टँडर्ड, जर लोक इमानदारीत असतील ना तर ठीक, नाही तर हे ना ह्याच्या वरचा कचरा दिसणार ह्याच्यापेक्षा.
हां हां हां, हे खरं बोललास हं. हे छान आहे ना, दगडी आहेत ना हे, छान केलंय, मस्त केलंय. हे मुलांना खेळायला पण आहे क्रिकेट. वाव छान आहे. वा जिम फिटनेस, वा वा वा. सकाळ सकाळी यायचं इथे ना, सकाळ सकाळी यायचं. हे बघ, हे आमचं छोटं बाळ.
अरे पण ते अटकलं म्हणून कुठे मध्ये.
आता आम्ही सेकंड फ्लोअरला आलेलो आहे. आणि सेकंड फ्लोअरला सगळं आहे, हॉल आहे आणि गार्डन आहे, स्विमिंग पूल आहे. दाखवते तुम्हाला आता.
माहिती मजा
हम्म, छान आहे ना लहान मुलांसाठी.
हे लोकांना भारी ना, हे लोकांनी बघा घेतले हे इकडे रूम आहेत ते लोक, त्या जिथे स्विमिंगच्या इथे रूम आहेत ज्यांचे.
हा हा ना, बरंच आहे.
खाली बघा, खाली माणूस.
हम्म, तेच ना. हा हा छान आहे ना सेकंड फ्लोअरला. पाणी बघ किती क्लिअर आहे ना एकदम. हा हा अजून म्हणजे बिल्डिंग भरलेली नाहीये.
पाण्याची संगीतच नाही त्याला. ए थंड लागलं, थंड लागलं, थंड लागलं. नाही ना.
थंड आहे बाई, घाबरलं ग, घाबरलं ते.
स्विमिंग पूल आहे, सेकंड फ्लोअरला आहे. इकडे जिम आहे, हे जिमचं आहे. हे बघा आमची पोरं बसलेत खाली. हा, यांना जागा नाही भेटली, इथे खाली बसलेत.
बाजूत येऊन धिंगाणा करणार, तिकडून लोक खरकट टाकणार भाग.
ये.
पूलच्या किड सेक्शन जवळ.
सॉरी, मनात लागला असेल ना.
नाही नाही.
अरे बापरे.
इकडे गार्डन आहे. हे बघ, हे सुरुवात झाली लहान मुलांची. एवढंच आहे ना?
छोट आहे.
हा
नव्या आता कसे
हा, नव्या खुश झाले असते. काम चालू आहे.
सावकाश माझ्यावर पाहिजे असतील.
हम्म. सगळं लहान मुलांसाठी आहे.
डायरेक्ट.
बघते बघ कसं
त्याला कळतच नाही.
काय झालं.
चढतोय, चढणार तो. ये ये
बघू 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 काय करते थांब.
ये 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 ये.
प्रज्ञाला सांग तिथं बोलवायला.
बाय, तू बोल त्याला बाबूला असते.
अरे, हळू लागेल.